छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोचीत महाविकास आघाडीचा प्रचाराचा झंझावात, भव्य पदयात्रेने दणाणला परिसर. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीत महाविकास आघाडीने आपला प्रचाराचा शंखनाद अत्यंत आक्रमकपणे केला आहे. पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार आनंदा शेट्टी आणि जिल्हा परिषद उमेदवार सौ दीपाली कोराणे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या भव्य पदयात्रेने संपूर्ण कोरोची परिसर दणाणून गेला. या अभूतपूर्व शक्ती प्रदर्शनामुळे मतदारसंघात महाविकास आघाडीने प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. प्रचाराचा शुभारंभ कोरोचीचे ग्रामदैवत श्री हनुमान मंदिर येथे विधिवत पूजा आणि श्रीफळ वाढवून करण्यात आला. या घोषणांनी मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. गावातील विविध देवी देवतांचे दर्शन घेऊन उमेदवारांनी विजयाचा आशीर्वाद घेतला. हनुमान मंदिरापासून सुरू झालेली पदयात्रा गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. यावेळी गावातील वातावरण पूर्णपणे राजकीय रंगात न्हावून गेले होते. ठिकठिकाणी महिलांनी उमेदवारांचे औक्षण करून त्यांना शुभेच्छा दिल्या, तर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत परिसर दणाणून सोडला. विशेषतः तरुण वर्गात मोठा सहभाग आणि ज्येष्ठांनी दिलेले आशीर्वाद यामुळे उमेदवारामध्ये नवाच उत्साह संचारला होता. यावेळी बोलताना पंचायत समिती उमेदवार आनंद शेट्टी म्हणाले की कोरोचीतील प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करणे आणि सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढणे हेच आमचे मुख्य ध्येय आहे. जनतेचा मिळणारा प्रतिसाद विजयाची खात्री देणार आहे. जिल्हा परिषद उमेदवार दीपाली कोराणे यांनी महिलांचे सक्षमीकरण, शिक्षण आणि आरोग्य सुविधांना आपले प्राधान्य असल्याची गवाही दिली. या प्रचार शुभारंभ प्रसंगी महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकारी, स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. या पदयात्रेमुळे कोरोचीतील राजकीय वातावरण पूर्णपणे तापले असून आघाडीच्या बाजूने जनमताची मोठी लाट निर्माण झाल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.